हाय, हॅलो, नमस्कार. मी जान्हवी पाटील. मी आज तुम्हाला मल्टिप्लिकेशनचे एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटवर सॉल्व्ह करून दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप सगळे एक्झाम्पल मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि बघणार आहे त्याचा आन्सर काय येतं ते. ओके, मल्टिप्लिकेशनचं एक्झाम्पल आहे. वन डिजिटने थ्री डिजिटला मल्टिप्लाय करायचं आहे. फर्स्ट एक्झाम्पल आहे आपलं four into two hundred ninety nine हे आपलं एक्झाम्पल आहे. ओके, फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, फोरने टू ला मल्टिप्लाय करायचं आहे. फोर टू जा किती येतात, तर फोर टू जा एट. एट हा वन डिजिट नंबर आहे म्हणून या रॉडवर आपण झिरो ऍड करणार आणि या रॉडवर आपल्याला एट ऍड करायचे आहेत. ओके, ऍड केले. आता आपल्याला फोरने नाईन ला मल्टिप्लाय करायचं आहे. फोर नाईन ला किती येतात, तर फोर नाईन जा थर्टी सिक्स. मग या रॉडवर थर्टी ऍड करायला बीट अवेलेबल नाही म्हणून या रॉडवर आपण थ्रीचा फॉर्म्युला यूज करणार आहे. थ्रीचा बिग फ्रेंड फॉर्म्युला. इकडे थर्टी ऍड आपले झालेले आहेत, इकडे आपण सिक्स ऍड करणार. ओके, थर्टी सिक्स आपले ऍड झालेले आहेत. आता आपल्याला फोरने नाईनला मल्टिप्लाय करायचं आहे. फोर नाईनचा किती येतात, फोर नाईनचा थर्टी सिक्स. मग थर्टी सिक्स आपण रिपीट ऍड करणार. हे थर्टी आणि हे सिक्स, थर्टी सिक्स आपले ऍड झालेले आहेत. आपला आन्सर आलेला आहे. आन्सर किती आहे आपलं, वन वन नाईन सिक्स हे आपलं आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केला आपण. ओके, फर्स्ट एक्झाम्पल आपलं सॉल्व्ह झालेला आहे. असंच आपण नेक्स्ट एक्झाम्पल सॉल्व्ह करून घेऊ मल्टिप्लिकेशनचं. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं six into four hundred twenty nine हे आपलं एक्झाम्पल आहे. ओके, फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, सिक्स फोरचा किती येतात, तर सिक्स फोरचा ट्वेंटी फोर. मग ट्वेंटी फोर आपण आपल्या अबॅकस किटवर ऍड करणार आहोत. ट्वेंटी फोर आपण ऍड केलेले आहेत. आता आपल्याला सिक्सने टू ला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स टू चा किती येतात, तर सिक्स टू चा ट्वेल्व. मग ट्वेल्व आपण आपल्या अबॅकस किटवर ऍड करून घेऊया. इकडे ट्वेल्व ऍड करायचे, इथे आपल्याला टेन ऍड करायचे आहे. बीट अवेलेबल नाही आहेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे, वनचा small friend formula. Okay, ten add झालेले आहेत आणि हे टू ट्वेल्व आपले ऍड झालेले आहेत. आता आपल्याला सिक्सने नाईनला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स नाईनचा किती येतात, तर सिक्स नाईनचा फिफ्टी फोर. मग फिफ्टी फोर आपण ऍड करूया. फिफ्टी ऍड करायला बीट अवेलेबल आहेत आणि इकडे फोर, फिफ्टी फोर आपण ऍड केलेले आहेत. आपलं आन्सर आलेलं आहे. आन्सर किती आहे आपलं, टू फाय सेवन फोर हे आपलं आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया.
आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केला आपण. ओके, हेही एक्झाम्पल आपलं सॉल्व्ह झालेलं आहे. असंच आपण नेक्स्ट एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं three into four hundred twenty seven हे आपलं एक्झाम्पल आहे. ओके, फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, या थ्रीने या फोरला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री फोरचा किती येतात, तर थ्री फोरचा ट्वेल्व. मग ट्वेल्व आपण ऍड करून घेऊया. ट्वेल्व आपले ऍड झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या थ्रीने या टू ला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री टू जा सिक्स, सिक्स हा वन डिजिट नंबर आहे म्हणून या रोडवर आपण झिरो ऍड करणार आणि या रोडवर आपल्याला सिक्स ऍड करायचे आहेत. ओके, आपले ऍड झालेले आहेत सिक्स. आता आपल्याला थ्रीने सेव्हनला मल्टिप्लाय करायचं आहे. ओके, थ्री सेव्हनचा किती येतात, तर थ्री सेव्हनचा ट्वेंटी वन. मग ट्वेंटी वन आपण ऍड करून घेऊया. ट्वेंटी वन आपले ऍड झालेले आहेत. आपलं आन्सर आलेलं आहे. आन्सर किती आहे आपलं, वन टू एट वन हे आपलं आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केला आपण. ओके, आजची तिन्ही एक्झाम्पल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करून दाखवलेली आहे. ओके, अशीच एक्झाम्पल बघण्यासाठी भेटू आपण नेक्स्ट लेक्चरला.